संतोष देशमुखच्या हत्याकांडानंतर सुद्धा बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नीट झालेला नाही. कायद्याची, पोलिसांची भीती कुणाला वाटत नाही. अंबाजोगाईतील ज्ञानेश्वरीवर झालेला अमानुष हल्ला क्रूरपणाचा एक कळस गाठणारा आणि मानवतेला काळिंबा फासणारा हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध करतो. आरोपींवरती मोकासारखी कठोर कारवाई झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वकिली पेशात असलेली ही महिला काही तक्रारी करते म्हणून तुम्ही तिला बांधून रिंगण करून मारता. तुम्हाला पोलिसांची भीती नाही, कायद्याची भीती नाही. एक महिला आम्हाला प्रश्न कसं काय विचारते, एक महिला पोलीस स्टेशनपर्यंत कशी काय जाते, एक महिला आम्हाला कायदा का सांगते, म्हणून गावातल्या सरपंचाने आणि या सगळ्या नराधमाने हल्ला केला. कठोर कारवाई झाली पाहिजे. ही पुरुष सत्ताक मानसिकता आहे की एक महिला आम्हाला प्रश्न कशी विचारते. तिच्या स्वजातीच्या भावकीतल्या लोकांनी केलेला हा हल्ला आहे आणि हे गंभीर आहे. पालकमंत्र्यांनी जास्त वेळ बीडला देणं गरजेचं आहे. एसपींनी सुद्धा याच्यावर चिंतन केलं पाहिजे की बाबासाहेब आगेला दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी कोयत्यांनी संपून टाकलं, कशाची भीती कसं काय कुणाला वाटत नाही. कायद्याचा धाक आणि पोलिसांचा धाक त्या ठिकाणी वाढला पाहिजे. या प्रकरणात कठोर कारवाई झाली पाहिजे. गृहमंत्र्यांनी तातडीने दखल दिली पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी अशा घटनांना भेटी द्यायला सुरुवात केली पाहिजे. जोपर्यंत गृहमंत्री गांभीर्याने घेत नाहीत तोपर्यंत ह्या घटना थांबणार नाहीत. त्यामुळे या घटनेतील आरोपींवरती मोक्यासारखी कारवाई करा, कुणालाही पाठीशी घालू नका. संतोष देशमुख हत्याकांड घडल्यानंतर सुद्धा बीड जिल्ह्यातला कायदा व सुव्यवस्था सरळ होत नाही, हे गंभीर आहे. मी स्वतः या ठिकाणी भेट देणार आहे. महिला आहे, काही असलं तरी तुम्हाला महिलेला मारहाण करण्याचा अधिकार कुणी दिला? तिच्या पाठीवरचे वळ बघितल्यानंतर हा महाराष्ट्र जिजाऊंचा महाराष्ट्र, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र, रमाईचा महाराष्ट्र, अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये जिजाऊच्या लेकींना रक्तबंबाळ होईपर्यंत मारताय. यांना असणारं धिंड काढली पाहिजे या हरामखोराची आणि यांना अटक झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. कठोर कारवाईशिवाय पर्याय नाही. बुरसटलेली पुरुषसत्ताक मानसिकता आजही जात नाही.
तिला अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने वकील होण्याचा, प्रश्न विचारण्याचा. त्या अधिकारावरती चालायला लागली म्हणून तुम्ही तिला रिंगण करून मारताय, हे गंभीर आहे. गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि बीड जिल्ह्याला त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी वेळ द्यावी, अन्यथा राजीनामा द्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी करतोय.